Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच. हा जो प्रोजेक्ट आहे तो प्रकार दुसरा आहे आपला आणि मागील भागात आपण या प्रोजेक्टचं काम पार्ट टूमध्ये पाहिलेलं आहे. या ठिकाणी पार्ट थ्री आपला आलेला आहे. या पॉईंटला पार्ट थ्रीचं काम घेतलेलं आहे. हा जो व्हिडिओ आहे तो प्लीज प्लीज लाईक करा, हाईप करा, जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्टार्ट करूयात आपण पार्ट थ्री, पाटा वरवंटा पार्ट थ्रीमध्ये आपलं काम आलेलं आहे. पहा, या पॉईंटला पार्ट टूमध्ये आपण या पॉईंटपर्यंत काम पाहिलेलं आहे आणि हे जे काम आहे ते बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा यूज केलेला आहे, बुटका खांब वापरलेला आहे आणि स्टेप पाहतच आपल्याला पुढे जायचं आहे. या पॉईंटला या पॉईंटपासून पुढे काम करताना हे जे काम आपण स्टार्ट केलेलं आहे ते पूर्ण गोल राऊंडमध्ये हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करायचं आहे आपल्याला. मागील भागात आपण या पॉईंटला स्टॉप केलेलं आणि आपला हा पार्ट थ्री या ठिकाणी घेतलेला आहे. पार्ट भाग तीनमध्ये आपलं काम आलेलं आहे आणि हा जो प्रोजेक्ट आहे तो पाटा वरवटा पाटा वरवंटा प्रकार दुसरा आहे. हा आपला पहिला प्रकार झालेला आहे. बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा बुटका खांब वापरायचा आहे आणि हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते हा जो पॉईंट आहे या पॉईंटपासून ज्या पॉईंट टाके वाढवण्याची गरज आपल्याला या ठिकाणी पडणार नाही आहे. ज जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करत जायचं आहे. प्रत्येक लुकमध्ये काम करायचं आहे आणि टाका कमी पण करायचा नाही आणि वाढवायचा पण नाही आहे. जेवढे टाके आहेत तेवढं काम करत प्रत्येक लुकमध्ये काम करत या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करून घेऊयात आपण. नंतर या पॉईंटला आल्यानंतर तिथून पुढचं जे काम आहे ते त्या पॉईंटला गेल्यानंतर पाहूयात. आता आपण त्या पॉईंटपर्यंत जाऊयात हे काम कंप्लीट करत.
पहा फ्रेंड, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि या पॉईंटपासून पुढे काम करत जाताना आपल्याला टाके कमी करायचे आहेत, कारण या ठिकाणी हे लूज दिसत आहे आणि या पॉईंटपासून पुढे या पॉईंटपर्यंत आपल्याला टाके कमी करत हे काम कंप्लीट करायचं आहे. ज्या पॉईंटला जास्त गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहे, जास्तीचे टाके कमी करायचे नाही आहेत आपल्याला इथून पुढे काम करत जाताना. या पॉईंटला एक टाका, हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत आपल्याला हा जो राहिलेला जो शेप आहे हा हा कंप्लीट करायचा आहे. या पॉईंटपासून टाके कमी करायला स्टार्ट केलेला आहे. बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा बुटका खांब वापरलेला आहे आणि आपल्याला जास्तीत जास्त टाके क कमी करण्याची गरज इथून पुढे पडणार आहे. ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहेत. या पॉईंटलाही हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला पुढचा टाका कमी केलेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत आपल्याला पुढे जायचं आहे. या पॉईंटला फट मोठी दिसत आहे, त्याच्यामुळे या पॉईंटचा टाका कमी करण्याचं कॅन्सल केलेला आहे. ते पाहतच टाके कमी करत जायचं आहे, अंतर पाहतच टाके कमी करायचे आहेत. जास्तीचे जर टाके कमी केले तर तो पुट्टा जो आहे तो दिसण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहेत. या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला दुसरा टाका कमी झालेला आहे आपला. दोन टाके आत्तापर्यंत दोन टाके कमी केलेले आहेत. राऊंडमध्ये काम करत जाताना या पॉईंटपासून टाके कमी करायला स्टार्ट केलेला आहे. बॅकलुकमध्ये बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा बुटका खांब वापरलेला आहे. जे पाहतच काम करत जायचं आहे आपल्याला. इथून पुढे टाके कमी करण्याचं जे काम आहे ते जास्तीत जास्त प्रमाणात टाके कमी करायचे आहेत आपल्याला इथून पुढे काम करत जाताना. आत्तापर्यंत आपले दोन टाके कमी झालेले आहेत. या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला तिसरा तिसरा जो टाका आहे तो कमी झालेला आहे. बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा बुटका खांब शेप पाहतच टाके कमी करण्याचं काम ठरवायचं आहे.
कंप्लीट करून घेऊयात हा शेप आपण आणि तिथून पुढचं जे काम आहे ते या पॉईंटचं काम राहत आहे आपलं आणि पुढे खाली पायाचं काम एक राहत आहे. असे टाके कमी करत हा शेप या पॉईंटपर्यंत कंप्लीट करायचा आहे. त्या पॉईंट या पॉईंटपर्यंत येऊयात हे काम कंप्लीट करत. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि टाके कमी करतच ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी केलेले आहेत आणि असेच राऊंडमध्ये टाके कमी करत हा जो त्रिकोणाचा जो शेप आहे तो कंप्लीट करायचा आहे आपल्याला. गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहे, जास्तीचे टाके कमी करायचे नाही आहेत आपल्याला. शेप पार्ट टाके कमी करण्याचं काम ठरवायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. पहा, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि टाके कमी करत ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी करत या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. गरज ज्या पॉईंटला पड पडेल त्या पॉईंटला टाके कमी केलेले आहेत. जोपर्यंत हा पॉईंट येत नाही तोपर्यंत आपल्याला टाके कमी करायचे आहेत. राऊंडमध्ये शेप पाहतच टाके कमी करण्याचं काम ठरवलेलं आहे. बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा बुटका खांब वापरलेला आहे. या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला पुढचा टाका कमी झालेला आहे. हा शेप कंप्लीट करून घेऊयात आपण, नंतर आपल्याला या पॉईंटचं काम पाहायचं आहे. पहा, या पॉईंटला शेवटच्या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. टाके कमी करत राऊंडमध्ये जोपर्यंत वन हाफ डबल क्रोशा येत नाही तोपर्यंत आपल्याला टाके कमी करायचे आहेत. इथून पुढे काम करत जाताना ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके कमी केलेले आहेत, जास्तीचे टाके कमी केलेले नाही आहेत. हळूहळू शेप पाहत टाके कमी करण्याचं काम ठरवलेलं आहे. शेप पाहतच टाके कमी केलेले आहेत. पूर्ण टाके प्रत्येक वेळेला टाके कमी करतच काम केलेलं आहे या पॉईंटचं.
बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा बुटका खांब यूज केलेला आहे. जोपर्यंत वन हाफ डबल क्रोशा येत नाही तोपर्यंत आपल्याला हे काम रिपीट करायचं आहे. या पॉईंटचं शेवटच्या टप्प्यात आपलं काम आलेलं आहे. या पॉईंटला शेवटचा टप्पा, शेवटचा हाफ डबल क्रोशा या पॉईंटला कंप्लीट आहे आपला. पुढे या पॉईंटला कट करून उलटं काढायचं आहे आणि लॉक मारायचं आहे. हे जे लॉक आहे ते आतल्या साईडला घ्यायचं आहे. पुढे आपल्याला काम करताना या पॉईंटचं काम आपलं कंप्लीट आहे आणि या पॉईंटचं काम आपल्याला पाहायचं आहे. आत्ता या पॉईंटला या मापाने चेन घ्यायचे आहेत. हे जे माप आहे या मापाने चेन घेऊयात आपण आत्ता. पहा, या पॉईंटला चेन टाकण्याचं काम स्टार्ट आहे. शेप पाहतच चेनचा आकडा ठरवायचा आहे. या पॉईंटपासून पुढे
आत्या माय.
पहा फ्रेंड, या पॉइंटला चेनचा आकडा जो आहे तो चेनची जी लांबी आहे ती अशी ठेवलेली आहे. हे माप घे. या ज्या चेन आपण टाकून घेतलेल्या आहेत या आपल्याला हाफ डबल क्रोशाने फोडायच्या आहेत. प्रत्येक लुकमध्ये हाफ डबल क्रोशा यूज करायचा आहे चेन फोडण्यासाठी. प्रत्येक लुकमध्ये हाफ डबल क्रोशा या चेन फोडून घेऊयात आपण हाफ डबल क्रोशाने. एकही लुक सोडून द्यायचा नाही आहे. प्रत्येक चेन फोडायची आहे. प्रत्येक चेनमध्ये हाफ डबल क्रोशा कंप्लीट करून घेऊयात हे काम. पहा फ्रेंड, या पॉईंटला हे जे काम आपलं चेन फोडण्याचं जे काम आपण स्टार्ट केलं होतं ते कंप्लीट झालेलं आहे या पॉईंटला. आणि हे जे काम आहे आत्ताच आपण करून घेतलेलं ते या पॉईंटचं आहे. पुढे या पॉईंटपासून पुढे लॉक मारत जायचं आहे. पूर्ण गोल राऊंडमध्ये आपल्याला सिंगल क्रोशाने लॉक मारत जायचं आहे. हा जो लुक आहे सिंगल क्रोशा मुकाखांब वापरायचा आहे. प्रत्येक लुकमध्ये काम करायचं आहे. हळूहळू शेप पाहत शेप पाहत लॉक मारायचं काम ठरवायचं आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटलाच लॉक मारायचा आहे. पूर्ण गोल राऊंडमध्ये हे लॉक मारायचं आहे. पहा, पूर्ण गोल राऊंडमध्ये शेप पाहतच, प्रत्येक लुकमध्ये घ्यायचं नाही आहे, शेप पाहतच आपल्याला हे लॉक मारत राहायचं आहे. चेन फोडल्याचं फोडण्याचा जो लुक आहे तो आणि पुढचा जो लुक आहे तो एक लुक, हे दोन्ही लुकमध्ये सुई टाकून या पॉईंटला लॉक मारत चाललेलो आहोत आपण. पूर्ण याच पॉईंटला याचा एंड होणार आहे.
व्यवस्थित लॉक मारतच पुढे जायचं आहे. हे व्यवस्थित करूनच लॉक मारायचं आहे. एकदा आपण चेन फोडल्या फोडण्याचा जो भाग आपण तयार करून घेतला आहे हाफ डबल क्रोशाचा, त्याच्यातून एकदा सुई आणि पुढचा हा जो पॉइंट आहे याच्यातून एकदा घेऊन सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे या पॉइंटला. हळूहळू स्टेप पाहत हे लॉक कंप्लीट करत जायचं आहे. कंप्लीट करून घेऊयात आपण हे काम. पहा, लॉक मारण्याचं जे काम आहे ते या पॉईंटपासून आपण स्टार्ट केलेलं आहे आणि या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. पुढे काम करत जाताना पूर्ण गोल राऊंडमध्ये हे लॉक आपल्याला कंप्लीट करायचं आहे. व्यवस्थित करूनच पुढे जायचं आहे.
कंप्लीट करून घेऊयात आपण. हे जे काम टाट आहे लॉक मारण्याचं, या पॉईंटपर्यंत कंप्लीट करायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. पहा, शेवटच्या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. या पॉईंटला लॉक मारण्याचं जे काम आहे, पहा फ्रेंड, शेवटचं लॉक या पॉईंटचं कंप्लीट झालेलं आहे आपलं. या पॉईंटला कट करून उलटं काढायचं आहे आणि इथून पुढचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत बाय, thank you.